आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ मार्फत गोकुळ शक्ती या नावाने तयार करण्यात आलेल्या नवीन गुणप्रतीच्या टोंड दुधाचा पुणे विभागातील विक्री व वितरण शुभारंभ माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या शुभ हस्ते व जुन्नरचे आमदार अतुल बेनके व संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे तसेच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत पुणे येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील म्हणाले की, गोकुळने नेहमीच गुणवत्तेच्या जोरावरती अनेक उद्दिष्ट पार केली आहेत. सन एकोणीसशे नव्याण्णव पासून गोकुळने पुणे येथे दूध विक्रीस प्रारंभ केला. गोकुळने गुणवत्तेमध्ये सातत्य ठेवून पुणे येथील ग्राहकांची विश्वासार्हता जपली आहे. ग्राहकांना उच्च गुणवत्तेचे दूध व दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध करून देण्यास गोकुळ नेहमीच कटिबद्ध आहे. गोकुळच्या दुधाची व उपपदार्थांच्या विक्रीमध्ये पुणे व पुणे परिसरातील वितरक यांच्या सहकार्यामुळे व त्यांच्या मेहनतीमुळे वाढ झाली आहे. भविष्यात ही वाढ अधिक व्हावी यासाठी वितरकांनी प्रयत्न करावेत व हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाढवावा. तसेच गोकुळचे नवीन प्रतीचे गोकुळ शक्ती दूध हे निश्चित पुणे येथील ग्राहकांच्या पसंतीस उतरेल व बाजारपेठेमध्ये नाव करेल व वितरक ही विक्रीसाठी सहकार्य करतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, पुणे व नजीकच्या जिल्ह्यातील ग्राहक व वितरकांकडून देखील मुंबईप्रमाणेच पुणे येथे गोकुळ शक्ती दुधाची उपलब्धता करून द्यावी अशी विचारणा केली जात होती. ग्राहक व वितरकांची होणारी मागणी लक्षात घेऊन पुणे व नजीकच्या जिल्ह्यात वितरणासाठी टोंड दूध गोकुळ शक्ती या नावाने वितरित करण्याचा निर्णय गोकुळच्या व्यवस्थापनाने घेतला आहे. सदरचे टोंड दूध हे पाश्चराइज्ड, होमोजिनाइज्ड बरोबरच व्हिटॅमिन ए व डी ने फोर्टिफाईल केले असल्याने याचे शेल्फ लाईफ वाढून गुणवत्ता देखील चांगली राहणार आहे. सध्या गोकुळची दररोज चौदा लाख लिटरपर्यंत दुधाची विक्री केली जात आहे. दुधाबरोबरच गोकुळच्या पनीर, श्रीखंड, तूप, टेबल बटर, फ्लेवर मिल्क इत्यादी दुग्धजन्य पदार्थांना मोठ्या प्रमाणात बाजारातून मागणी होत असते. गोकुळ शक्ती या टोंड दुधाची गुणवत्ता फॅट चार पॉईंट एक व एस एन एफ नऊ पॉईंट दोन असून मार्केटमध्ये दुधाची विक्री किंमत प्रति लिटर रुपये छप्पन्न इतकी ठेवण्यात आली आहे. हे टोंड दूध एक लिटर व पाच लिटरचे पाऊचमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे.
तो अर्धा लिटर पॅकिंगमध्ये गोकुळ शक्ती टोंड दूध उपलब्ध करून देण्याचा संघाचा मानस आहे. निश्चितच स्पेशल होमोजिनाइज्ड व बॅक्टोफ्यूज केलेले गोकुळ शक्ती टोंड दूध ग्राहकांच्या पसंतीस उतरेल. तरी पुणे शहर व नजीकच्या जिल्ह्यातील विशेष करून चहाचे स्टॉल्स धारक, हॉटेल व्यावसायिक व ग्राहकांनी या टोंड दुधाचा लाभ घ्यावा, असे संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी आवाहन केले. यावेळी पुणे विभागातील दूध वितरकांच्या वतीने महालक्ष्मी एजन्सीचे श्री सुधीर बेनके यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले, तर आभार शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बाळासो खाडे, बयाजी शेळके, राजेंद्र मोरे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संघाचे डेअरी व्यवस्थापक अनिल चौधरी, सहाय्यक व्यवस्थापक मार्केटिंग हनुमंत पाटील, सहाय्यक महाव्यवस्थापक मार्केटिंग जगदीश पाटील, पुणे शाखेचे व्यवस्थापक सुखदेव शिंदे तसेच सुधीर बेनके, संग्राम गाडे, श्रीकांत पाचुंदकर, पंढरीनाथ शिंदे, अजिनाथ कालेकर व परिसरातील वितरक ग्राहक संघाचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.